आधी शिवसेनेचा नाशिकमधून पत्ता कट झाला, नंतर भुजबळांना संधी दिली जाईल असं सांगितलं गेलं, नंतर ना गोडसे ना भुजबळ, मधूनच बोरस्तेंच्या नावाची चर्चा, यानंतर भुजबळांची माघार, गोडसेंच्या नावावर शिक्कामोर्तब, हे सगळं फिक्स झालं. पण नंतर पंकजा मुंडे यांचं सूचक विधान, नाशिकमध्ये प्रीतम मुंडेंना उमेदवारीची शक्यता आणि या सगळ्यानंतर आता नाशिकमधून चर्चेत आलेलं नाव म्हणजे कोकाटे आणि दिलीप खैरे. नाशिकमध्ये महायुतीचं नेमकं चाललंय काय? उमेदवारांचा अर्ज भरणं सुरू झालंय. याशिवाय मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. अगदी सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस देखील उलटलेत. वंचितनं या ठिकाणी मराठा कार्ड खेळले, पण महायुतीचं नेमकं कशात अडकलंय? शिंदे गोडसेंना का अडकून ठेवतायत? ही जागा जर शिवसेनेच्या शिंदे गटाची आहे तर मग उमेदवाराची घोषणा का थांबली आहे? या सगळ्याबद्दलच आणि चर्चेत आलेल्या नवीन नावाबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Nashik Lok Sabha मतदारसंघात नेहमीच नवा खासदार देण्याची प्रथा आहे. मात्र ही प्रथा मोडण्यात शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांना यश आलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेला गोडसे नाशिकचे खासदार बनले आणि म्हणूनच यंदा देखील महायुतीत ही जागा शिवसेनेला मिळावी आणि मलाच उमेदवारी मिळावी यासाठी गोडसे प्रयत्न करतायत. प्रचाराची त्यांची एक फेरी देखील पूर्ण झाली आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीसाठी त्यांनी अनेकदा शिंदेच्या दरबारी हजेरी लावल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र यंदा त्यांच्या नशिबी खासदारकी नसल्याचे संकेत मिळतात, ते का हे आधी जाणून घेऊयात. या मतदारसंघावर राष्ट्रवादीने देखील दावा सांगितला होता. शिवाय भाजपला जर त्यांचा माधव पॅटर्न यशस्वी करायचा असेल तर या ठिकाणाहून भुजबळांना उमेदवारी देणं योग्य ठरलं असतं अशी चर्चा सुरू होती. त्यामुळे गोडसे आणि भुजबळांमध्ये थोडे ताणतणाव देखील निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. असं असलं तरी उमेदवाराची घोषणा होत नसल्याच्या कारणानं काही दिवसांपूर्वीच भुजबळांनी नाशिकमधून माघार घेतली. ही माघार घेतली आणि नाशिकचा हट्ट सोडला. भुजबळांनी एक राजकीय खेळी खेळल्याचं सांगितलं जातंय, ती म्हणजे दिलीप खैरे यांनी घेतलेला उमेदवारी अर्ज. नाशिकमध्ये लोकसभेसाठी अर्ज भरण्यास सव्वीस एप्रिलला सुरुवात झाली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी माघार घेतली असली तरीही त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी अर्ज घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. दिलीप खैरेंचे बंधू अंबादास खैरे यांनी त्यांच्यासाठी उमेदवारी अर्ज विकत घेतल्याची माहिती समोर आली आहे. छगन भुजबळ यांना मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात विरोध होऊ शकतो असं भाजपला वाटतंय. त्यामुळे भुजबळांनी माघार घेतली असली तरी त्यांच्याच गोटातील उमेदवार दिला जाणार ही बाब इथं समोर येते. अर्थात भुजबळांनी जरी माघार घेतली असली तरी राष्ट्रवादीनं आपला दावा या मतदारसंघावरचा सोडलेला दिसत नाहीये.
अजून एक मुद्दा म्हणजे या ठिकाणी आता दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण हे सगळं होत असताना मध्येच माणिकराव कोकाटेंच्या नावाची चर्चा होती, ती का ते देखील पाहूयात. नाशिकच्या मतदारसंघात आता प्रीतम मुंडे, गोडसे, बोरस्ते या सगळ्यांची नावं मागे पडून माणिकराव कोकाटे यांची चर्चा जोर धरू लागली आहे. हे असं का, हे आधी जाणून घेणं गरजेचं आहे. माणिकराव कोकाटे हे सिन्नरचे आमदार असून त्यांना राष्ट्रवादीकडून लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता हे असण्याचं कारण काय ते देखील आपल्याला एकदा पाहावं लागेल. आता बघा, सुमारे सत्तावीस दिवसांपासून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे प्रचाराला लागलेत. त्यांचा प्रचार आता बराच पुढे निघून गेलाय. त्यामुळे समजा नाशिकची जागा राष्ट्रवादीला मिळाली तर कोकाटेंचा विचार केला जाऊ शकतो, कारण कोकाटे हे सिन्नरचे आमदार आहेत आणि तेथील अर्थात राजकीय समीकरण देखील पाहावे लागतील. या ठिकाणी लोकसभेचं गणित पाहायला गेल्यास सिन्नर विधानसभा मतदारसंघात माणिकराव कोकाटे हे अजित पवार गटात आहेत. नाशिक पूर्वमध्ये राहुल ढिकले जे भाजपचे आमदार आहेत. नाशिक मध्यमध्ये देवयानी फरांदे ज्या भाजपच्या आमदार आहेत. नाशिक पश्चिममध्ये सीमा अहिरे या भाजपच्या आमदार आहेत. देवळाली विधानसभा मतदारसंघात सरोज अहिरे या अजित पवार गटात, तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघात हिरामन खोसकर जे काँग्रेसचे आमदार आहेत. राष्ट्रवादीचे आमदार बऱ्यापैकी या मतदारसंघात दिसून येतात, त्यामुळे याचा कोकाटेंना लाभ होऊ शकतो. तसेच सिन्नर तालुक्यात वाजे कुटुंब हे बडप्रस्थ मानलं जातं. राजाभाऊ यांचे आजोबा शंकरराव वाजे हे या ठिकाणी आमदार होते, पण याशिवाय दोन हजार चौदाला राजाभाऊ वाजे हे देखील सिन्नरचे आमदार राहिलेत. असं असलं तरी देखील एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस या काळात माणिकराव कोकाटे हे देखील सिन्नरचे आमदार राहिलेत. सिन्नरमध्ये कोकाटे यांची देखील ताकद बऱ्यापैकी आहे, त्यामुळे शहरात जिथे वाजेंना खूप कष्ट करावे लागतील तिथं कोकाटे अधिक प्रभावी ठरू शकतात आणि या सगळ्या शक्यतांवर हा विचार सध्या सुरू असल्याचं सांगितलं जातं. राजाभाऊ वाजे यांना जर सिन्नरमध्येच रोखायचं झाल्यास राष्ट्रवादीचे आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या नावाचा नव्याने विचार सुरू झाल्याचं सांगितलं जातं. आता असं असलं तरी या सगळ्या शक्यता संपून महायुतीच्या उमेदवाराचं नाव घोषित झाल्यानंतरच नाशिकच्या मतदारसंघाचं गणित स्पष्ट होणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं, खैरेंनी घेतलेला अर्ज त्यामुळे ते निवडणुकीत उतरतील का आणि कोकाटेंना संधी मिळेल का आणि वाजेंच्या विरोधात कोकाटेंना उमेदवारी दिली जावी का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.